आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की बावीस बावीस जानेवारीला श्रीराम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. संपूर्ण भारत हा सध्या राममय आहे आणि प्रत्येक व्यक्ती काही अयोध्येला आज जाऊ शकणार नाही, पण प्रत्येकाची इच्छा आहे की राम मंदिराचं कुठल्या ना कुठल्या स्वरूपात दर्शन घ्यावं आणि म्हणून हा रामरथ या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. श्रीमती श्वेता शालिनी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगला रामरथ तयार केला आणि आज एक प्रकारे तो रथ समर्पित करण्याकरता श्री रोहित शेट्टी, मी आणि गिरीश महाजन आम्ही सगळे या ठिकाणी आहोत. आता विधिवत पूजा करून हा रामरथ आम्ही रवाना करतो. हा लोकांच्या घरोघरी जाणार आहे आणि जे लोक तिथे जाऊ शकणार नाही ते याच रथामध्ये राम दरबाराचं दर्शन घेतील.
हिंदी.
हम सभी लोग जानते हैं कि बाईस जनवरी को प्रभु श्री राम जी का मंदिर अयोध्या में उद्घाटित होने वाला है. हर व्यक्ति ये चाहता है कि वो वहां पहुंचे, लेकिन ये संभव नहीं है और किसी न किसी प्रतीकात्मक रूप में प्रभु श्री राम जी का दर्शन मिले, मंदिर का दर्शन मिले, ये जो उनकी आस है, उस आस को पूरा करने के लिए ये श्री राम जी का मंदिर यहां पर तैयार किया गया है. प्रतीकात्मक रूप में राम दरबार को लेकर लोगों के बीच जाएगा और लोग राम दरबार का दर्शन भी ले पाएंगे. तो मुझे लगता है कि एक बहुत ही सुंदर ऐसी ये परिकल्पना है. उसका एक प्रकार से विधिवत लोगों को समर्पण अभी अभी रोहित शेट्टी जी, मैंने, गिरीश महाजन जी ने हमने किया है. हमारी भारतीय जनता पार्टी की पदाधिकारी श्रीमती श्वेता शालिनी जी, इनकी संकल्पना से ये रामरथ तैयार हुआ है और अब ये लोगों के बीच हमने समर्पित किया है.
देवेंद्र जी, जिस तरीके से राम मंदिर में को लेकर के राजनीति महाराष्ट्र के भीतर भी शुरू है, लगातार कटाक्ष किए जा रहे हैं और कहे जा रहे हैं कि मंदिर को लेकर एक पार्टी हाईजैक करने की कोशिश कर रही है सारी चीजें.
देखिए, राम जी तो सबके हैं, जो चाहे उनके राम जी है, जो माने उनके राम जी है.
किसी को रोका तो नहीं गया है. आप भी राम जी की आराधना कीजिए, आप भी इतना बड़ा अवसर है. देश में पाँच सौ साल के संघर्ष के बाद प्रभु श्री राम लला के मंदिर का निर्माण हो रहा है. हम पर जो कलंक बाबर ने लगाया था, उस कलंक को हटाने का काम हम लोग कर रहे हैं और जो इस देश की आस्था है, उस आस्था को प्रस्थापित किया जा रहा है. तो ऐसे समय राजनीति करना ये बहुत ही ओछी बात है. ये ऐसा समय है कि हम सारे मतभेदों को भुलाकर राम जी का नाम ले, राम जी को प्रणाम करें और पूरे देश को राममय बनाए.
उस दिन लाख, ला, डेढ़ लाख मंदिरों में महाराष्ट्र के भीतर भी आरती और पूजन करने का कार्यक्रम है जिस तरीके से।
बिल्कुल सही बात है, क्योंकि अयोध्या में तो बहुत कम लोग जा पाएंगे, लेकिन हमारे लिए तो जहां मंदिर है वहां राम जी है, जहां मंदिर है वहां अयोध्या है. तो अपने अपने अयोध्या में हम राम जी का दर्शन उस दिन करेंगे. महाराष्ट्र ही नहीं, देश का एक भी मंदिर ऐसा नहीं होगा जहां पर राम मंदिर के इस उद्घाटन के कार्यक्रम को हम लोग मनाएंगे नहीं. हम हर जगह मनाएंगे और इसलिए मुझे लगता है कि महाराष्ट्र हो या देश हो, हर मंदिर में मनाया जाएगा.
सर, आता भाजपने एक नवी घोषणा केलेली आहे, अब की बार चार सौ पार.
देवेंद्र जी, देवेंद्र जी, आप भी गए थे और आप भी कार सेवक के रूप में कुछ यादें हैं आपकी, आपको लेकर भी कुछ लोगों ने कटाक्ष किए थे अभद्र भाषा में थोड़े।
देखिए, मैं उन लोगों की इसलिए चिंता नहीं करता कि ये ऐसे लोग हैं, जब कार सेवा का समय था तो ये दुबक कर छुपे हुए लोग थे, ये कोई कार सेवा को गए नहीं है, इसलिए इनके ऊपर क्या मैं बात करूं. अरे हम तो कार सेवक है और अभिमान के साथ कहते हैं सारी कार सेवा, तीनों कार सेवाओं में हम गए, हम बदायूं के जेल में भी रहे और मुझे इस बात की भी खुशी है कि कलंक का ढांचा जब नीचे आया उस समय भी मैं था. अब कुछ लोग जलते हैं क्योंकि वो नहीं गए, क्योंकि वो डर के मारे घर में बैठे थे, तो उनकी बातों का जवाब मैं क्यों दूं?
सर, राम मंदिरावरून अ, एक पक्ष हायजॅक करते अशा पद्धतीचे वारंवार टीका आहे ते केली जाते.
असं आहे की एक गोष्ट लक्षात घ्या, प्रभू श्रीरामाचं मंदिर या देशाच्या अस्मितेचं मंदिर आहे, या देशाच्या आस्थेचं मंदिर आहे. हा पर्व कुठल्या पक्षाचा, विचारांचा नाही, हा पर्व देशाचा आहे, हा देशातल्या सर्व हिंदूंचा आहे. या देशात भारतीय संस्कृती मानणाऱ्या, तो कुठल्याही धर्माचा असो, त्याचा हा पर्व आहे. कारण भारतीय संस्कृतीवर लागलेला कलंक हा मिटलेला आहे आणि पुन्हा एकदा आपली अस्मिता प्रस्थापित करण्याचं हे काम आहे. त्यामुळे याच्यावर जे लोक राजकारण करतायत त्यांची बुद्धी छोटी आहे, त्यांच्या छोट्या बुद्धीला मी काही उत्तर देऊ इच्छित नाही. सगळ्यांचं पर्व आहे. ज्याला वाटतं मी हिंदू आहे, ज्याला वाटतं मी भारतीय आहे, ज्याला वाटतं ही माझी अस्मितेची लढाई मी जिंकलेलो आहे, असा प्रत्येक व्यक्ती हे जे पर्व आहे हे पर्व साजरं करेल.
तर भाजपने एक नवीन घोषणा दिलेली आहे, तिसरी बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार.
सर, तुम्ही देखील या लढाईमध्ये
त्याच्यावर आपण नंतर बोलू. आज राम मंदिर आहे आपला विषय.
सर, कार सेवकात तुम्ही देखील सहभागी होतात या सगळ्या गोष्टीमध्ये, काय आठवणी आहेत
रोहित जी, रोहित जी, रोहित जी.
आणि मला अतिशय या गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे आणि अभिमान आहे की तीनही कारसेवांमध्ये मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि मला त्या गोष्टीचा अभिमान आहे की देशाचा कलंक जेव्हा खाली आला, जेव्हा तो तुटला, त्यावेळी देखील मी त्या ठिकाणी हजर होतो.
त्या?
या आंदोलनामध्ये सेंट्रल जेल बदायूमध्ये देखील मी काही काळ त्या ठिकाणी होतो. या आंदोलनाच्या प्रत्येक अंगाशी मी जुडलेलो आहे याचा मला अभिमान आहे. आणि म्हणूनच आज ज्यावेळी राम मंदिर होताना दिसतंय, एक कारसेवक म्हणून मला अभिमान आहे. जो संघर्ष माझ्यासारख्या लाखो कारसेवकांनी केला, आज ते राम मंदिर त्या ठिकाणी तयार झालं आणि प्रधानमंत्री मोदीजींच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे. यापेक्षा आनंदाची दुसरी गोष्ट असूच शकत नाही.
सर, मात्र ज्या पद्धतीने काही लोकांना जाता येणार नाहीये त्यासाठी महाराष्ट्रभर वेगवेगळे कार्यक्रम देखील आहेत, ते नियोजन करण्यात आलेले आहे. कशा पद्धतीचं असणार आहे?
असे असं आहे की तिथे बावीस तारखेला काही सगळ्यांना जाता येणार नाही आणि म्हणून सगळ्यांना आम्ही विनंती केली आहे, जिथे तुमचं मंदिर आहे तिथे तुमची अयोध्या आहे, जिथे तुमची मूर्ती आहे तिथे तुमची अयोध्या आहे, जिथे ईश्वर आहे तिथे तुम्ही हा जो काही क्षण आहे तो साजरा करू शकता. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंदिरात आणि जिथे मंदिर नसेल तिथे बिना मंदिराचाही हा क्षण आपल्याला साजरा करता येणार आहे. आपण सगळे मिळून हा क्षण साजरा करूया.